शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी पार्किंगमध्ये आलेलो आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. उबेरची पहिली ट्रिप लागलेली आहे आपल्याला मलाड वेस्टची आणि तिकडे गेल्यानंतर आपण गॅस भरणार आहोत.
सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत आणि उबेरची एक ट्रिप मारलेली आहे आणि आता आपण सीएनजी पंपावरती आलेलो आहे. सीएनजी रेट
सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि गॅस वगैरे भरून झालेला आहे आपला आणि उबेरची एक ट्रिप आपली पूर्ण झालेली आहे. तर उबेरने आपल्याला दिलेले आहेत दोनशे चौपन्न रुपये. तसं पाहिलं तर आपल्याला किलोमीटरच्या हिशोबाने कमीच दिलेले आहे. चार किलोमीटर होतं चौदा पॉईंट सदुसष्ट, कमीत कमी पंधरा किलोमीटरचे तीनशे रुपये तरी पाहिजे होते, पण असू दे. पण आता इथे दहा वाजलेले आहेत, पण एक सुद्धा ट्रिप ना ओलाला पण आहे ना उबेरला सुद्धा. तर मी आता आहे मलाड वेस्टला. वेस्ट वरून तर ट्रिप लागली पाहिजे बांद्रा बीकेसी वगैरे. पूर्ण ॲप शांत आहे, कोणताही ॲप बुकिंगला तयार नाही आहे. तर आपण वाट पाहूया आपला बुकिंग कोणती मिळते, ती जी कोणती मिळेल तर आपल्याला इथून निघायचं आहे. आपल्याला ट्रिप लागलेली आहे विद्याविहारची, तर बाजूलाच पिकअप आहे. अकरा वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि मी आता पोहोचलो आहे विद्याविहार वेस्टला. तर आतापर्यंत उबेरला दोन ट्रिप पूर्ण केलेल्या आहेत, तर अर्निंग पण बऱ्यापैकी झालेले आहे. तसे ट्रिपचे मिळालेले आहेत साडेतीनशे रुपये. एक किलोमीटर होतं सतरा सतरा किलोमीटर, एक तास एक मिनिट यायला आपल्याला वेळ लागलेला आहे. तर दोन ट्रिपचं आपलं अर्निंग झालेलं आहे सहाशे पाच रुपये. आणि आज सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत बारा ट्रिप पूर्ण करायचं टार्गेट पर डे. पाहूया आपल्याला आता बुकिंग मिळते की नाही. का ओला पण चालू आहे, उबर पण चालू आहे, रॅपिडो तेवढा चालू केलेला नाही.
आज आपण नाश्ता वगैरे काय केलेला नाही आहे, तर नाश्ता करायला जर मेदूवडा वगैरे किंवा चहा वगैरे तर मिळायला पाहिजे. पण आता नाश्त्याला कुठे मिळणार आहे? विद्याविहारवरून तर आपण निघालेलो आहे आणि आता इथं आलो आहे.
विद्याविहारला होतो. विद्याविहारला भाडं सोडल्यानंतर पुढे येताना फातिमा हायस्कूलच्या इथून आपल्याला मीटरचं भाडं लागलं चाळीस रुपयाचं भटवाडी. आणि आता मी भटवाडीमध्ये आलो आहे. तर भटवाडीमधून इथून आपल्याला कोणती ट्रिप लागते ते पाहूया. आणि आज पण आपला टार्गेट आहे बारा ट्रिप पूर्ण करण्याचा, तो आपण करायचा आहे. पण आतापर्यंत दोन ट्रिप झालेला आहे. बिझनेस चांगल्या प्रकारे झालेला आहे, पण ट्रिप कमी आहेत. बारा ट्रिप करून इन्सेंटिव्ह पण घ्यायचा आहे. पाहूया आपल्याला आज उबर बारा ट्रिप देणार आहे की नाही. भटवाडीतून आपल्याला एक ट्रिप लागलेली आहे.
युनियन बँक कुठे आहे?
काय माहिती,
माहिती नाही.
घाटकोपर ईस्ट वरून ट्रिप उचललेली आहे दोनशे सव्वीस रुपयाची खार. दोन वाजून सतरा मिनिटं झालेली आहेत आणि मी पोहोचलेलो आहे जुहूला. तर जेवण पण करायचं आहे, जेवण करून घेऊया. समुद्राच्या चौपाटीच्या इथे आलेलो आहोत आपण. तर गाडी कुठे साईडला लावायला मिळते का ते पाहूया आणि आपण जेवण घेऊया. तर आपण इथे आहोत Mayur Mahal twenty seven Juhu Tara road.
तर उबेरमध्ये ट्रिप आपल्या झालेल्या आहेत पाच ट्रिप आणि आता घाटकोपरवरून ट्रिप आणली, तिचे दोनशे सतरा रुपये मिळालेले आहेत. किती किलोमीटर? तर तेरा साडेतेरा किलोमीटरचे दोनशे सतरा रुपये मिळालेले आहेत. आणि जेवण पण करून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी याला आपला आराम देऊया आणि आपण जेवण पण करून घेऊया.
मित्रांनो, माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपण आता आराम करायचा वेळ चालू आहे. आराम करून झाल्यानंतर लगेचच आपण ऑनलाईन होणार आहोत.
जुहूला होतो, जुहूवरून घाटकोपर आलो आरसीटी. आरसीटीच्या इथून परत आपल्याला ट्रिप लागलेली आहे मरोलची, तर पिकअप लोकेशनला जात आहे. पिकअप लोकेशनला पोहोचलेला आहे आणि मॅसेज सुद्धा मी केलेला आहे. आता अकरावी ट्रिप पूर्ण झालेली आहे आपली आणि आपण पोहोचलो आहोत अमृत शक्ती नहार चांदिवली. तर आपल्याला शेवटच्या ट्रिपचा इंतजार आहे आणि ती ट्रिप मिळायला पाहिजे आपल्याला. बारावी ट्रिप आपल्याला लागत होती थ्री सिक्स्टी थ्री, तीनशे त्रेसष्ट रुपयाची घनसोली, पण लेट झालो ऍक्सेप्ट करायला आणि ती गेली हातून ट्रिप. ठीक आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा वाजून तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या अकरा ट्रिप पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे आज जो आपण बिझनेस केलेला आहे तो लवकर कव्हर केलेला आहे. बारावी ट्रिप आपल्याला एक मारायची आहे आणि बिझनेस पण चांगल्या प्रकारे झालेला आहे. पंधराशे नव्वद रुपये आतापर्यंत बिझनेस झालेला आहे आपला. तर एक ट्रिप घेतल्यानंतर आपल्याला इन्सेंटिव्ह पण मिळणार आहे दोनशे चाळीस रुपये. आणि त्याच्यानंतर आपण पाहूया तीन ट्रिप मारायच्या की नाही त्या, पण आपल्याला पहिली बारावी ट्रिप तर पूर्ण करायची आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी बारा ट्रिप पूर्ण केलेले आहेत आणि आठ ट्रिप आहेत त्या आपण लवकर पूर्ण केलेल्या आहेत.
गाडी बंद केलेली आहे, आता पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. तर पाहू शकता इकडे पण माझ्या पाठीमागे सर्व गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत. तर उद्या आहे शनिवार, तर शनिवारचा आपला किती बिझनेस होतो ते पाहूया, कारण शनिवारच्या अशी पण सुट्टी असतात. तर तरी पण प्रयत्न आपण करणार आहोत की जास्तीत जास्त आपला बिझनेस करता येईल असं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.